नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या या चॅनलवर ज्याचं नाव आहे try this by Priti. इथे मी तुम्हाला भजन आणि मोटिवेशन हे नेहमी तुमच्यासोबत शेअर करत असते. आता सध्या नवरात्र चालू आहे, तर नवरात्रीची आपण माहिती घेत आहोत. रोज नवीन माहिती देत आहेत. तुम्हाला आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि आज आहे आपला नवरात्रीचा पाचवा दिवस आणि देवीची देवी म्हणजे माता स्कंद माता. जय माता दी. तर व्हिडिओला सुरुवात करते. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी आपण ज्या स्वरूपाच्या स्वरूपाची देवीची उपासना करतो त्या आहेत माता स्कंद माता. देवीच्या या रूपातून आपल्याला मातृत्व, प्रेम आणि करुणेचा संदेश मिळतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया स्कंद मातेचे स्वरूप, त्यांची कथा, पूजेचे महत्त्व आणि त्यांच्याकडून मिळणारा आपल्याला खूप सारा आशीर्वाद. स्कंद माता म्हणजे भगवान कार्तिकेयाची माता म्हणजे स्कंद. कार्तिकेय हे देवसेनेचे सेनापती आहेत आणि देवी पार्वती स्कंदमातेच्या रूपात त्यांच्या कुशीत विराजमान असतात. स्कंदमातेच्या पाच भुजा आहेत. एका हातात कमळ, एका हातात स्कंद कुमार, दुसऱ्या दोन हातात आशीर्वाद आणि शक्तीचे चिन्ह आणि पाचवा हात भक्तांना रक्षण करणार आहे. त्यांचे रूप तेजस्वी असून त्या सिंहावर आरूढ असतात आणि त्यांना पद्मासना म्हणतात. या दिवशी भक्तांनी माता स्कंदमातेची पूजा करावी. सकाळी लवकर स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. देवीला पांढरी फुले आणि खास करून कमळ अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. त्यांना केळ्याचा नैवेद्य अर्पण करावा. त्यांचा मंत्र म्हणावा, ओम देवी स्कंद माताये नमः असा मंत्र. या मंत्राचा जप केल्याने जीवनात सुखसमृद्धी वाढते, घरातील अडचणी दूर होतात आणि आपल्या अपत्यप्राप्तीची इच्छा पूर्ण होते. माता स्कंद मातेच्या कृपेने साधकाचे जीवन आनंदमय होते. त्यांच्या उपासनेने बुद्धी प्रखर होते, भक्ताला संतती सुख मिळते आणि कौटुंबिक जीवन सुखमय होते. माता स्कंद माता भक्तांना निरागसता, शांती आणि प्रेम प प्रदान करतात. त्यांच्या आशीर्वादाने घरात सौख्य आणि समृद्धी वाढते. माता स्कंद माता आपल्याला शिकवतात की मातृत्व, करुणा आणि प्रेम हीच खरी शक्ती आहे. आई आपल्यासाठी जशी सर्वस्व त्याग करते, तसंच आपणही इतरांच्या सुखासाठी निस्वार्थ भाव ठेवावा, हा त्यांचा संदेश आहे. नवरात्रीच्या या पाचव्या दिवशी माता स्कंदमातेची उपासना करून आपण आपल्या घरात आनंद, प्रेम आणि सौख्य आणूया.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर लाईक करा, आपल्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि नवरात्रीच्या उर्वरित दिवसांच्या देवीची माहिती जाणून घेऊया माझ्यासोबत. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय माता दी.